नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. देशात उत्तर प्रदेशात प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्याबरोबर काल उत्तराखंडमध्ये देशातील सर्वात मोठ्या राष्ट्रीय क्रीडा संस्कृतीचे प्रदर्शन करणाऱ्या कुंभ मेळाव्याला शानदार सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पर्धेचे उद्घाटन करताना मैदानात उपस्थित युवा खेळाडूंबरोबर देशातील सर्व युवकांना तंदुरुस्त भारत घडवण्याचं भावनिक आवाहन केलंय. भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरा सामना राजकोट येथे पार पडलाय. भारताने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथमच गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. इंग्लंडने तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात नऊ गडी गमावून एकशे एकाहत्तर धावा केल्यात आणि विजयासाठी एकशे बहात्तर धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र भारताने वीस षटकात नऊ गडी गमावून एकशे पंचेचाळीस धावा केल्यात आणि इंग्लंडने भारताला सव्वीस धावांनी पराभव केलाय. I C C under nineteen woman T twenty world cup स्पर्धेत भारताच्या गोंगाडी त्रिशाने इतिहास रचलाय. गोंगाडीने एकोणसाठ चेंडूत शतक खेळी केली आहे. मात्र तिने तिच्या शतकी खेळीमुळे टीम India ला दोनशे पार धावा करता आल्यात आणि गोंगडी या स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारी फलंदाज ठरली आहे. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस पूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेत मोठा गदारोळ झालाय. मुख्य कार्यकारी अधिकारी जिओफ एलार्डिस यांच्या राजीनाम्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. त्यांनी चॅम्पियन ट्रॉफीच्या काही आठवडे आधीच पायउतार होण्याचा निर्णय घेतलाय. यजमान पाकिस्तानच्या तयारीचे स्पष्ट चित्र सादर करण्यात त्यांचे अपयश हे या निर्णयामागील अनेक कारणांपैकी एक असल्याचं एका बोर्ड सदस्याने सूचित केलंय. भारत आणि इंग्लंड तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात इंग्लंडने भारताला विजयासाठी एकशे बहात्तर धावांचं लक्ष्य दिलंय. या संपूर्ण मालिकेत इंग्लंडकडून जोस बटलरने उत्कृष्ट कामगिरी करत संघासाठी धावा केल्यात. यासह आता तिसऱ्या टी ट्वेंटीमध्ये अठरा धावा करत बटलरने नवा विक्रम आपल्या नावावर केलाय. बटलर हा भारतीय भूमीवर सर्वाधिक टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय धावा करणारा फलंदाज ठरलाय. त्याने अफगाणिस्तानच्या मोहम्मद नबीला मागे टाकत हा विक्रम केलाय. गतवेळी केवळ एका पदकावर समाधान मानावे लागलेल्या महाराष्ट्राच्या नेमबाजी चमूकडून यावेळी अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत किमान पंधरा पदकांची अपेक्षा आहे. डेहराडून येथील त्रिशूल शूटिंग रेंजवर आज एकोणतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा रंगणार आहे. Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनच्या नेतृत्वाखाली उत्तराखंडच्या स्वारीवर गेल्यानंतर महाराष्ट्राच्या खेळाडूंनी टीम Maharashtra जय Maharashtra असा नारा दिलाय.
ब्राझीलचा स्टार फुटबॉलपटू नेमार याच्याशी असणारा करार सौदी अरेबियातील अल हिलाल क्लबने परस्पर संमतीने रद्द केल्याची घोषणा केली आहे. आता नेमारने ब्राझीलमधील सँटोस क्लबमध्ये सामील होण्यास सहमती दर्शवली आहे. सुमारे बारा वर्षानंतर तो पुन्हा एकदा या क्लबमध्ये सामील झालाय. सँटोस क्लबचे अध्यक्ष मार्सेलो टेक्सेरा यांनी या माहितीचा दुजोरा दिलाय. डोंबिवली जिमखाना येथे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वार्षिक टॅलेंट हंट मोहिमेत ठाणे ते आसनगाव या भागातून क्रिकेट खेळणाऱ्या तब्बल चौदाशे मुला-मुलींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय आणि यावेळी या गुणवान खेळाडूंचे कसून चाचणी घेण्यात आली आहे. मात्र टॅलेंट हंटचे नेतृत्व टीम इंडियाचे माजी क्रिकेटपटू समीर दिघे यांनी केलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.